पलूस नगर परिषदेवरती काँग्रेसची सत्ता आली असून पतंगराव कदम यांच्या विकासावरती जनतेनं शिक्कामोर्तब केलाय. पलूस नगर परिषद निवडणुकीत 17 पैकी 12 जागांवरती विजय संपादन करत पलूस नगर परिषदेवरती काँग्रेसनं झेंडा फडकवलाय. पलूसच्या पहिल्या नगराध्यक्षपदाची माळ 4000 मतांनी विजयी ठरलेल्या काँग्रेसचे राजाराम सदाशिव सदामते यांच्या गळ्यात पडली आहे. बापूसाहेब येसुगडे यांच्या स्वाभिमानी रयत विकास आघाडीला 4च जागांवरती समाधान मानावं लागलंय. तर पलूस नगर परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, RPI आपलं खातं उघडू शकलं नाही. तर भाजपनं एक जागा घेत पलूस नगर परिषदेत आपलं खातं उघडलंय. ही लढत पंचरंगी झाल्यामुळं प्रत्येक पक्षाला आपली ताकद आजमावण्याची संधी मिळाली. पलूसच्या जनतेनं पतंगराव कदम यांच्या विकास कामांना साथ देत नगर परिषदेत काम करण्याची संधी दिली आहे. या निवडणुकीत काँग्रेसचं नेतृत्व डॉक्टर पतंगराव कदम, विश्वजित कदम, आमदार मोहनराव कदम यांच्यासह वसंतराव पुदाले, गणपतराव पुदाले, खाशाबा दळवी, वैभव पुदाले, सुहास पुदाले, गिरीश गोंदिल यांनी केला.
सर्वांच्या नेतृत्वाखाली मी काम करणार आहे. पलूस शहराचा पूर्ण विकास करणार आहे आणि मी माझे सर्व नगरसेवक आम्ही सर्वांच्या नागरिकांच्या इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे.
जो दिला त्यामुळं भविष्यकाळात नगरपालिकेला येणारा फंड व्यवस्थितरित्या या गावासाठी खर्च होईल आणि आम्ही सुद्धा सातत्यानं कार्यकर्ते या कामावर लक्ष ठेवून राहणार आहे. एक्सपेशली मी स्वतः गणपतराव पुदाले काँग्रेससाठी 25 वर्ष मी प्रचाराचं काम करतो, त्यामुळं ह्या नगरसेवकांच्यावर येणारा फंड आणि येणारी व्यवस्था कशी करणार याच्यावर सुद्धा संपूर्ण कार्यकर्त्यांचं आमचं लक्ष राहील.
विजय जो आमचा झालेला आहे हा पलूसच्या जनतेचा विजय आहे. डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचा विकासाचा विजय आहे. पलूस गावचं एक मॉडेल शहर म्हणून आम्ही निर्माण करू. त्याचबरोबर पलूसचे ज्येष्ठ नेते वसंतराव पुदाले दादा, अशाबांना या दोन ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व युवक फळी चांगल्या पद्धतीने काम करून पलूसचा विकास करू, एवढंच आम्ही वचन देतो.
पहिल्यांदा पलूसची पाणी पुरवठा योजना असो किंवा जे काही जाहीरनाम्यामध्ये आपण या ठिकाणी काँग्रेस पक्षांना अभिवचन दिलेलं आहे मतदारांना, त्या सर्व योजना पूर्ण करण्याचा अजेंडा आम्ही घेणार आहे आणि पलूस गावचा विकास अतिशय चांगल्या पद्धतीने करून मतदार बंधू भगिनींनी जो आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास तिने येत्या 5 वर्षात पूर्ण करू आणि पलूसचं एक महाराष्ट्रातील मॉडेल शहर म्हणून विकसित करू.
पलूस नगर परिषदेच्या झालेल्या पंचरंगी लढतीमध्ये काँग्रेसने 12 जागा जिंकत विरोधकांचा धुव्वा उडवला आहे. यामध्ये रयत विकास आघाडीच्या उमेदवार 4 जागा जिंकून रयत विकास आघाडीने आपले अस्तित्व कायम ठेवले आहे. तर भाजपाने एक जागा जिंकून आपले या पलूस नगर परिषदेमध्ये खाते उघडले आहे. नगराध्यक्षपदाची माळ अपेक्षेप्रमाणे काँग्रेसचे राजाराम सदामते यांच्या गळ्यात पडली आहे. तर पलूसच्या जनतेने डॉक्टर पतंगरावजी कदम यांचं नेतृत्व मान्य करत त्यांच्या विकासाला साथ देत त्यांना पुन्हा या नगरपरिषदेमध्ये त्यांच्या उमेदवारांना काम करण्याची संधी दिलेली आहे, असंच या जनमतावरून दिसतं.